नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि त्यानिमित्ताने एक थोडासा वेगळा मुद्दा तुमच्या सगळ्यांच्या समोर मला ठेवायचा आहे. मध्यंतरीच्या काळात भटका तांडा ह्या आमच्या एक समूह आहे भटकंती करणाऱ्यांचा, आणि वेरूळच्या कैलास लेणीच्या शिवायच्या बाकीच्या ज्या हिंदू लेण्या आहेत त्या ठिकाणी आम्ही आवर्जून ज्या पाहिल्या जात नाही पहिल्या टप्प्यामध्ये ते, आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये बौद्ध आणि जैन लेण्या आम्ही ते करणार आहोत. ह्या ज्या सगळ्या हिंदू लेण्या आहेत, सनातन हिंदू लेण्या आहेत, त्याच्यामध्ये जी शिवाची वेगवेगळी अप्रतिम अशी शिल्प, कैलास तर सगळ्यांना माहितीच आहे, पण त्याच्या शिवाचे आहेत त्याच्यामुळे माझ्या असा मुद्दा लक्षात आला. आपण शिव ही जी देवता आहे तिचे दोन भाग आहेत. एक तर सगळ्यात पहिले म्हणजे आदिम अशी जी काही देवता होती जिचं पूजन अगदी आर्यपूर्व किंवा खूप जुने संदर्भ सापडतात तिथेही केलं जायचं, आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे आर्यांचा प्रवाह म्हणतात किंवा वैष्णव देवता आल्या असं म्हणतात, त्याच्यातल्या खूप वेगवेगळे प्रवाह आहेत. अभ्यासकांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितले, म्हणून मी त्याच्या खोलात जात नाही. पण नंतर त्याही नवीनही स्वरूपामध्ये शिव ही देवता त्याही नवीन ह्याच्यामध्ये स्वीकारल्या गेली आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये मग बारा ज्योतिर्लिंग संपूर्ण भारतातली शैव संप्रदायच आहे अख्खा, आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो आढळतो. बहुजनांमध्ये आढळतो, आदिवासींमध्ये पण त्याची पूजा आढळते, आणि तथाकथित उच्चवर्णीय जे त्यांच्यामध्ये पण ती पूजा आढळते. मी स्वतः देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण आहे, पण आम्ही शैव आहोत, त्याच्यामुळे ह्या श्रावणी सोमवारचं महत्त्व आम्हाला आहे. बहुतांश ठिकाणी शिवाचे पुजारी हे ब्राह्मण नाही आहेत, गुरव किंवा बाकीच्या समाजातले आहेत, किंवा लिंगायतांनी तर पूर्णपणे ते दैवतच स्वीकारलेले, त्याची त्यांची पूजा पद्धती पण वेगळी आहे. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं जे मला दोन तीन वेगळे मुद्दे थोडेसे तुमच्या समोर ठेवायचे आहेत. हे जे एक दैवत असं आहे की ते फक्त धार्मिक पातळीवरचं दैवत आहे असं नाही. नटराज शिवाची जी पूजा कलाकारांमध्ये केली जाते आणि कलाकारांची त्याच्याबद्दलची जी आस्था आहे, आणि नटराज शिवाची, नटेश शिवाची अप्रतिम अशी शिल्प ह्या वेरूळच्या कैलास लेण्यातही आहेत आणि बाकीच्या लेण्यामध्ये आहेत. बहुतांश जुन्या मंदिरांवरती नटराज शिवाची शिल्प आहेत. शिवाची प्रत्यक्ष मूर्तिरूपामध्ये पूजा केली जात नाही, पण त्याच्या जोडीनं त्या मंदिरांवरती जी सगळी अप्रतिम अशी सगळी शिल्प कोरलेली आहेत त्याच्यामध्ये नटराज शिव, नटेश शिव नृत्य करणारा किंवा शिव पार्वती विवाहाची किंवा उमा महेश्वर अशी अप्रतिम अशी सगळी शिल्प आहेत. माझ्या असं लक्षात आलं की कलाकारांच्या साठीची सगळ्यात मोठी प्रेरणा, पहिला नाद जो उमटला तो शिवाच्या डमरूतून उमटला आणि संगीत सुरू झालं असं ते संगीताचे अभ्यासक मानतात. कितीतरी सुंदर अशा बंदिशी शिवाशी संबंधित आहेत. शिवतांडव स्तोत्र तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एक जो भाग आहे हे आजच्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं तुमच्यासमोर मला ठेवायचं आहे की तो कलेची ती देवता आहे, कलेची अधिदेवता आहे. म्हणजे अगदी आदिम काळापासून माणूस जेव्हा प्रत्यक्ष भाषाही अवतरलेली नव्हती किंवा आजची जशी भाषा आहे तशी भाषा नव्हती, लिपी नव्हती, त्याही काळामध्ये संगीत होतं, त्याही काळामध्ये चित्र होती, त्याही काळामध्ये ज्या पद्धतीनं हे सगळं चालत आलेलं आहे त्याच्यातून लक्षात असं येतं की ह्याचं मूळ जे कुठं असेल तर ते शिवामध्ये आहे. शिव ही जी देव ही जी देवता आहे ती ह्या कलेची देवता आहे. आणि जेव्हा माणसाच्या प्राथमिक भुकाही भागल्या नव्हत्या, आदिम अशा काळापासूनची देवता आहे, हे तिचं महत्त्व तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट म्हणजे आज नुकताच राहुल गांधींनी ओबीसीचा मुद्दा काढलेला आहे आणि एस सी एस टी जातीय पातळीवरती एक विचित्र पद्धतीची मांडणी राजकीय दृष्ट्या केली जाते. आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे की तीन अशी जी दैवत आहेत, लोकदैवत मानले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये पंढरपूरचा विठोबा आहे, बालाजी आहे तिरुपतीचा आणि जगन्नाथपुरीचा जगन्नाथ आहे, की हे तीन मूळचे लोकदैवत होते. ते लोकदैवत नंतरच्या काळात आधुनिक परंपरेने स्वीकारले, तथाकथित ज्यांच्यावरती ही टीका करतात त्या ब्राह्मणी परंपरेने स्वीकारले, त्यांना दशावतारात कसं वेगळ्या पद्धतीनं स्थान दिलं, विष्णूचे अवतार कसे मानले आणि नंतर त्यांना समाविष्ट कसं करून घेण्यात आलं. ही जी सगळी दैवतांचं बहुजनीकरण करण्याची जी परंपरा आहे, म्हणजे आधी ते बहुजनांचे होते, नंतर त्यांचं ब्राह्मणीकरण केलं असं म्हणूयात उलट. म्हणजे एक लक्षात येतं की याच्यातलं सगळ्यात ठळक उदाहरण प्रत्यक्ष शिवाचंच आहे. शिवाचे जे पुजारी सांगितले ते गुरव आहेत किंवा अजून बाकी बहुजन समाजातले काही जाती जमाती ह्या प्रत्यक्ष शिवाची पूजा करतात. म्हणजे एखाद्या दैवतेचं सर्वसामान्यीकरण करायचं असेल तर त्याचं सगळ्यात पहिलं उदाहरण म्हणजे शिव आहे. सर्व जाती धर्मातल्या लोकांना धर्म म्हणता येणार नाही, कारण की तेव्हा फक्त सनातन हाच एक आपण गृहीत धरलेला होता. ह्या सगळ्यांना वंदनीय असलेलं असं जे दैवत आहे ते शिव आहे. म्हणजे जसं ती कलेची देवता आहे म्हणून तिच्यामध्ये वेगळेपण आहे, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ती सगळ्या बहुजनांची देवता आहे म्हणून पण तिचं महत्व आहे. अजून एक जो संदर्भ शिव आणि शक्तीच्या बाबतीत सांगितला जातो की पृथ्वी कशी निर्माण झाली, मानवाची निर्मितीच कशी झाली, तर त्याच्यासाठी जी आदम आणि इवची कथा सांगितली जाते ख्रिश्चनिटीमध्ये, सगळ्या धर्मग्रंथांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही कथा सांगितली जाते आणि सगळ्यांनी जवळपास शास्त्रज्ञांनी हे मान्य केलेले की एक स्त्री आणि एक पुरुष असल्याशिवाय पृथ्वी कशी, म्हणजे मानवजात तयार कशी होईल. या सगळ्याचं प्रतीक म्हणून ज्यांना मानलं जातं ते शिव आणि पार्वती, प्रकृती आणि पुरुष असं ते मानलं गेलेलं आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की पहिला जो टप्पा मी सांगतोय तो कलाकारांपुरता मर्यादित आहे. दुसरा टप्पा जेव्हा बहुजन समाज मी असं म्हणतो तेव्हा तो एका अर्थाने भारतीय उपखंडापुरतं समावे आहे. पण पुढचा जो टप्पा आहे प्रकृती आणि पुरुष म्हणल्याच्या नंतर सगळ्यात व्यापक ते होऊन जातं.
त्या ज्या पद्धतीने रघुवंशीचे सुरुवातीचा जो श्लोक आहे, वागर्थाय संपृक्तो वागर्थ प्रतिपत्ते जगता पितरो वंदे पार्वती परमेश्वरो, म्हणजे त्या रघुवंशीची सुरुवात करत असताना सुद्धा कालिदासाला वंदन कोणाला केलेलं आहे तर शिवा आणि पार्वतीला केलेले. जगता पितरो वंदो पार्वती परमेश्वर, पार्वती आणि परमेश्वर, प्रकृती आणि पुरुष, म्हणजे हा जो एक व्यापक विचार आहे ह्या देवतेच्या ठिकाणी आढळतो. आणि अजून मला जी एक सगळ्यात लोभस अशी संकल्पना वाटते, ज्या देवतेच्या विवाहाच्या संदर्भामध्ये फार सुंदर अशा गोष्टी, खऱ्या खोट्या काय ते नंतर चर्चा करू त्याची. आजची जी विवाह संस्था भारतामध्ये आपण टिकून ठेवलेली, त्याच्यामुळे कुटुंब संस्था आणि त्याच्यामुळे आपला समाज कसा घट्ट राहिला याचं सगळ्यात ठळक प्रतीक म्हणजे शिव आणि पार्वती आणि त्यांचे दोन पुत्र गणेश आणि कार्तिकेय. आजही सगळ्या ठिकाणी पाणीग्रहण हे जे शिल्प आहे अतिशय गाजलेलं असं ते कैलासमध्ये आहे, बाकीच्या ठिकाणी आहे. आम्ही मागं मुद्दाम त्याच्यावरती जो Video केला होता त्याच्यामध्ये याचे उल्लेख आहेत म्हणून परत मी त्याच्यावर विस्तारानं बोलत नाही. शिव पार्वती विवाह असो किंवा शिवानं पार्वतीला मागणी घालणं असो, पार्वतीनं केलेलं पंचाग्नी साधनाचं व्रत असो, त्याच्यानंतर त्या दोघांच्या खेळामध्ये ज्या पद्धतीने द्यूत क्रीडा खेळत असताना किंवा त्या हे खेळत असताना एकच डाव मला कसा हे करू दे, फार सुंदर शिल्प त्याच्यावरती वेगळं बोलत. मग त्या अर्थाने आपल्या असं लक्षात येतं की हे दैवत हे फक्त सनातनपुरतं मर्यादित न राहता, बहुजनांपुरतं मर्यादित न राहता, कलाकारांपुरतं मर्यादित न राहता हे दैवत विश्वव्यापक कसं होतं, कारण की प्रकृती आणि पुरुष म्हणजे अगदी सायंटिफिकली जरी समाजशास्त्राचा आणि त्या उत्पत्तीशास्त्राचा अभ्यास केला तरी तुम्ही पहिल्या स्त्री आणि पुरुषापाशी पोहोचता आणि त्याचं प्रतीक म्हणजे शिवपार्वती आहे. त्याच्यामुळे मला हे खूप वेगळा असा विषय त्या दृष्टीनं ज्याचा विचार केला पाहिजे असा वाटतो. उसंतवाणी. पहिला श्रावणी सोमवार आज उत्सवाचा साज शिवालयी, भाबड्या भक्तांचा भोळा तो शंकर देईना अंतर भक्तांना त्या, कलाकारांसाठी शोभे नटराज तांडवाची गाज घुमते गा, प्राचीन सुंदर शिवाची देऊळे सौंदर्य सोहळे शिल्पांची ती, काळ्या पाषाणाला छिन्नी म्हणे हास निर्मिले कैलास मानवाने, पाहून कैलास सुखावला शिव शिल्पांचे वैभव अप्रतिम, कांत विनवितो देवा महादेवा आशीर्वाद द्यावा भाविकांसी, आशीर्वाद द्यावा भाविकांसी. ह्या शिवाची कृपा कलाकारांवरती राहावी, सगळ्या बहुजन समाजावरती राहावी, नव्हे सगळ्या मानवजातीवरतीच राहावी.
आणि ह्या दैवताचं जे वर्णन केलेलं आहे की भोळ्या शंकरा, ते आरतीमध्ये पण आहे, किंवा लवथवती विक्राळ ब्रह्मांड माळा विषय कंठे काळा त्रिनेत्र ज्वाळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. वेल्हाळा असा शब्द आलेला आहे बघा त्याच्यामध्ये. त्याचं जे रुद्र रूप आहे ते सगळं बाजूला ठेवून, म्हणजे तो कसा आपण आजच्या भाषेत म्हणायचं तर फॅमिली मॅन कसा आहे, पार्वतीला तो कशी विनवणी करतो आहे आणि ज्या पद्धतीनं तिचा अनुनय करतो आहे, हे जे सगळं इतकं लोभस आहे, तेव्हा त्याच्यातलं ते देवत्व गळून पडतं आणि माणसाच्या जवळ कुठंतरी येऊन तो थांबतो. आणि त्याच्यामुळे त्याच्या बाबतीतली ही अशी शिल्प कुठल्याच देवतेच्या बाबतीतली नाही. शिवपार्वती ही ज्या पद्धतीची शिल्प, उमा महेश्वर म्हणा, हरगौरी म्हणा, कुठली तुम्ही घ्या, ही जी शिल्प संपूर्ण भारतभर भारतीय उपखंडात आढळून येतात आणि त्यांच्यातलं जे सगळं लोभसपण आहे, अगदी त्या दोन शिल्पामध्ये पार्वतीने शिवाच्या खांद्यावर कसा हात ठेवलेला आहे आणि शिवाने तिच्या कमरेवरती किंवा तिच्या स्तनाला स्पर्श केलेला आहे, ती ज्या पद्धतीची किंवा ज्या सुखासनामध्ये ती बसलेली आहे, असं अप्रतिम असं वर्णन, असं अप्रतिम असं चित्रण त्या शिल्पांमधून केलेलं आहे. आज श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आपण शिव ह्या दैवतेचा असा जरा वेगळा पण विचार करायला पाहिजे, करूयात. आणि ही जी सर्व विश्वाची म्हणून जी अशी ही देवता आहे, प्रकृती आणि पुरुष मधला हा जी ही जी पुरुष देवता आहे, तिला श्रावणी सोमवारच्या निमित्तानं वंदन करूया. धन्यवाद.